सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Marathi नववर्षाचा पहिला दिवस आणि गुढीपाडवा या निमित्तानं स्वाभिमानचे उमेदवार निलेश राणे यांनी मालवण इथं विविध मंदिरांना भेट देत धार्मिक विधींमध्ये सहभाग घेतला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सरचिटणीस तथा माजी खासदार निलेश राणे शनिवारी मालवणात आले होते. गुढीपाडव्यानिमित्त मालवण शहरात विविध ठिकाणी सत्यनारायणाच्या पूजेचे आयोजन करण्यात आले होते. या सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त विविध मंडळांना निलेश राणे यांनी भेटी दिल्या. मालवण भरडनाका येथे निलेश राणेंचे आगमन होताच कार्यकर्त्यांनी निलेश राणे यांचे जोरदार स्वागत केले. भरडनाका ते बाजारपेठेत निलेश राणे चालत जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. बाजारपेठेत एकता मित्रमंडळाने आयोजित केलेल्या सत्यनारायण पूजेला भेट देत कार्यकर्त्यांशी चर्चा केली. त्यानंतर बाजारपेठेत असलेल्या काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भेट घेत विचारपूस केली. त्यानंतर रामेश्वर मांड येथे जाऊन आशीर्वाद घेत विजयाचे साकडे घातले. यावेळी रामेश्वर मांड मंडळाने माजी खासदार निलेश राणे यांचा सत्कार केला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत, तालुकाध्यक्ष मंदार केणी, सावंतवाडी तालुकाध्यक्ष संजू परब, सुदेश आचरेकर, अभय कदम, अमोल केळुसकर, दीपक पाटकर, यतीन खोत, बाबा परब, महेश जावकर यांसह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.